हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Indian Taste मध्ये. आज मी नारळाची वडी कशी बनवायची ते सांगणार आहे. इथं पटकन बनते. बघा आता इथं मी कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये 2 चमच तूप टाकून घेते. मी इथं छोट्या चमच्यानीच टाकले, छोटे चमचच टाकायचे 2 चमच. बघा आता इथं मी 2 नारळाचा किस काढला होता आणि तो 1.75 वाटी भरलेला किस. आता इथं मी किस टाकून घेते. आणि मंद आचेवरतीच आपल्याला तो हळूहळू असा परतून घ्यायचा व्यवस्थित. बघा आता इथं मी किस टाकलाय पूर्णपणे आणि व्यवस्थित त्याला हळूहळू परतवून घ्यायचा व्यवस्थित. बघा आता याच्यामध्ये जे पाणी असेल ते पूर्णपणे थोडं थोडं ते निघून जातं आणि मस्त असं खोबरं सुक्कं सुक्कं बनून जातं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला 2-3 मिनटं. बघा आता इथं मी व्यवस्थित परतून घेतलंय. आता पूर्णपणे सुकून गेलंय आणि पूर्णपणे पाणी आटलंय याच्यातलं. आता मी 1.75 वाटी किस घेतला होता तर त्याच्या अर्ध आपल्याला घ्यायचंय प्रमाण. आता इथं मी 0.75 वाटीच साखर टाकली इथं. आता व्यवस्थित परतून घ्यायचंय आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकली ना तर मग पाणी सुटणार आणि घाबरायचं नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि ते थोडंसं असं पातळ होऊन जाईल ते. बघा आता इथं साखर व्यवस्थित मिक्स झाले. आता इथं एकदम थोडंसं दूध टाकायचं आहे आपल्याला. साखर मी 0.75 वाटी टाकली होती. आता इथं फक्त अर्धी वाटीला पण कमी दूध टाकायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा आता इथं व्यवस्थित हे थोडंसं मिश्रण हे पातळ झालंय दुधामुळे. आता बघा इथं व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे हळूहळू नंतर घट्ट होऊन जाईल आणि आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचंय, बिलकुल सोडायचं नाही, नाहीतर खाली लागून जाईल ते आणि पूर्णपणे करपून जाईल. बघा आता मी इथं सतत हलवत आहे याला आणि मिश्रण पूर्णपणे असं घट्ट होत चाललंय. बघा पूर्णपणे ह्याच्यातलं दूध पूर्णपणे आटून गेलंय. आता मी इथं दाखवते पूर्णपणे. बघा मिश्रण कसं तयार झालंय आणि त्याची गोळी पण बनायला लागली. मी ते थंड करून घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये मी इलायची पावडर टाकून घेते. आता हे मिश्रण तयार आहे. आता इथं मी प्लेटमध्ये तूप लावून घेतलंय. बघा आता इथं मी व्यवस्थित असे बदामाचे काप टाकून घेते पूर्णपणे सगळीकडे. आता ते बेटर रेडी आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला ते. आता इथं मी वाटीच्या साह्याने व्यवस्थित पसरवून घेणार आहे आणि वाटीला मी तूप लावलंय कारण ते चिपकणार नाही ह्याच्यासाठी. आता व्यवस्थित मी प्लेटमध्ये पसरून घेतलंय.
बघा आता इथं व्यवस्थित मी थंड करून घे आहे 10 मिनटं.
बघा आता हे व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला 10 मिनिटं.
10 झाल्यानंतर मग आपल्याला
कट करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं का आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. बघा आता इथं मी चाकूच्या साह्यानं कट करून घेते. बघा व्यवस्थित अशा आपल्याला वड्या पाडून घ्यायचे इथं.
आणि नॉर्मल असं थंड पाहिजे आपल्याला, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं नाही आपल्याला, नंतर ते मग वड्या पाडता येत नाहीत आपल्याला. बघा आता इथं मी चाकूच्या साह्यानं व्यवस्थित कट करून घेते. इथं मी प्लेटमध्येच सारण टाकलेलं आहे पूर्ण हे बेटर. तुम्ही ट्रेमध्ये पण टाकू शकताय असेल तर. बघा व्यवस्थित अशा चौकोनी आपल्याला कट करायच्यात. बघा आता इथं मी व्यवस्थित कट करून घेते, मधोमध अशा झालेत पूर्णपणे आता दुसऱ्यात फक्त आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे.
बघा आता इथं मी व्यवस्थित कट करून व्यवस्थित कट करून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने आपल्याला.
आणि तुम्ही हे एक तास नंतर आपल्याला असंच ठेवायचं आहे, थंड होऊन द्यायचं आहे पूर्णपणे. बघा आता रेडी झालेत मस्त अशी नारळाची वडी. आणि सबस्क्राईब करा नक्की, शेअर करा आणि thank you for watching.